रेडवाली ही रेडवाली.
कुंकू लावायचं, कुंकू.
हो हो.
कुठं लावायचं?
अरे मी लावलंय तिथं लाव ना कपाळाला.
त्यांच्या
हा पुढे सर जरा, पुढे सर.
आता हे टाक.
आता तांदूळ टाका असं डोक्यावरती, असं डोळ्याला नाही मारायचं.
अरे गोल गोल फिरव.
हे बघ, हे बघ गद्या, असं करणं, असं असं टाकायचं असते तर.
हम्म, बस बस.
आता इथं डोळ्यातच घालायला लागले.
उचल उचल ताट उचल.
अहो थांबा, केळी द्या आधी, केळी आणि करगोटा दे.
आणि आणि ओळ दे मग नंतर द्यायचं पकड घट्ट. जेवण केलंय ना, सोडतो मी. हा.
ओके, आणि ठेवा खाली, तुला झपायचं नाही. आणि आता हे केळी आणि करगोटा द्या. ही केळी आहे, ही केळी आणि हे द्यायचं.
ही दे, ही तीन तीन दे.
दे हे दोन्ही दे, धर. हा दे दे पप्पाला. हां ओके, थांब फोटो काढू दे. नको आद्या, थांब आद्या. काय आद्या ते चाललंय? काय काय?
तिचं पाय बघ, काय बाई.
थांब, नको ते पडेल पडेल, मला पकडू दे ते.
नाही पडणार, नाही पडणार,
नको अगं आद्या पडेल. सर सर
नाही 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 पडणार.
अ
कधी पडणार, कधी पडणार, कधी पडणार?
आओ आज मागे सर, मागे सर.
काय काय काय
कोणतं गाणं लावलंय?
स्पायडरमॅनचं.
हं. ढोलकीच्या तालावर घुंगराच्या बोलावर मी नाचते मी डोलते. मला
लावते ना, लागतच नाही.
हा ढोलकीच्या तालावर. ए तुला उचलू नको जास्त,
उचलो, मी छोटी आहे.
नको उचलू, नको उचलू.
जरा जरा उचलो.
अरे आणा आद्या उभा राहिलीस का?
Bye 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 bye. तर मग तू सर बाजूला, तिला तिला एकटीला उभं राहू दे सर.
पडणार ना तू हात पडणार नाही कुठं, मी पकडलं तिचे पाय.
नाही पडत. हम्म, पकडलं का तिला तुम्ही? हे केलं, चिंबवलंय पकडून. सर.
अरे श्री, अशी मुलगी अशी मुलगी झाली आ!
आद्या ये इकडे चल.
माझ्या अगं बसती काय?
थांब. गप ना आद्या, बास झालं, चल खाली बस, बस खाली बस, बास बास ग राजा, बास बास. हम्म. आता उद्या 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 उद्या. तू कशाला येते ग? तिला तिला एकटीला खेळू दे की. नको, पाळणं हलवायचं नाहीये.
होते बनाने उभा राहिला बनाने. सोडू नको हात, सोडू नको.
नको, हात नाही काढायचा तिचा, हात काढला ती पडणार.
मम्मा, तू परत पाहिजे अलग असायचं. हे बघ बेबी, माझ्या मम्मीने दिलं
काय म्हणले साहेब दादा?
म्हणलं घ्यायचं ना ते हसली माझ्या बेबीला.
हो.
तर मम्मा तिने कपच घेतला.
हम्म, असू दे.
फोडू.
फोडायचं नसतं ते.
एक चौकी हो काय झालं? एवढं मी बाहेर टाकलं, खराब कराय.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ह्या दोघींनी बघा किती राडा काढलाय. नसता पसारा करतात, नसता पसारा. अनो, काय पसारा केलास? झालं का पसारा करून?
थांब, मी दारावर लिहिते.
हम्म? नको लिहू दारावर, मी फटके लावून दारावर लिहिल्यावर खराब होतं दार. बुक मागे, बुक बुक मागे, बुकवर लिह. ऐकत आहे का?
नाही लिहिते बघ.
आणि ते काय चिटकवलंय दाराला? आता काय खरं नाही, तुम्ही दाराला काय चिटकवलंय हे?
माझं कळालं सगळेच.
हा पिलू, काय आहे ते?
सगळंच
माहिती सांग मला त्याची, माहिती सांग मला त्याची.
उघडलंय.
चल माहिती सांग त्याची, माहिती सांग ते काय आहे, कसं बनवलं. चल चल माहिती सांग पटकन. हां.
मी तर नीट बनवलंय.
हं, कसं बनवलं ते? चल तू माहिती सांग, तू माहिती सांग कसं बनवलं ते.
ते तर मी फेविकॉलने बनवलं.
कसं कसं केलं?
चिटकवलं आधी,
हं, अजून कसं केलं?
मग लावलं दाराला, मग चिकटलं.
हं, अजून? हं, ओके.
हे बघ मम्मा,
हां, तू सांग. हां. हं. कसं केलं तू?
चालवलं, अशी निघले, अशी निघले, अशी निघले.
हां. तुला ते कसं बनवलं विचारलंय, दार उघडायला सांगितलं.
असे नाही.
ते कसं बनवलं, काय बनवलंय, त्याचं नाव सांग मला.
आयफोन
आ?
तिने बनवलं फेविकॉलने.
हम्म.
तिला काही माहीतच नाही कशाने बनवलंय.
अरे बापरे, कस
तिने असं बनवलं होतं पण फेविकॉलने, आता तिला माहीतच नाही.
हं. तिला कसं माहिती होत नाही? तुलाच एकटीला कसं माहित असतं सगळं ग बाळा? तुला कसं माहित नसतंस काय? हम्म? होय गाणं.
दोरी दोरी मग दोरी तुटले बघ.
हम्म, कसं काय? हम्म. सारखं हात धुवायचं, सारखं हात धुवायचंच.
असं करते.
यो अनुचे कॉम्पास बघा किती छान आणले आणि कंपासमधलं सामान है ना, एवढं सगळं कोणी आणलं ग बाळा?
पप्पा.
हम्म. मग अशी सामान ठेवते व्यवस्थित.